संध्याकाळ झाली की आम्हाला मच्छर आणि माशांचा, जनावरांना माशांचा आणि आम्हाला मच्छरांचा त्रास असतो, म्हणून हे तिकडे धूर करतायत. आज मामा नाहीत, मामांची कामं आम्हाला करायची आहेत. मामा थोडं बाहेर गेलेले आहेत. ह्यांनी धार काढली आणि वासरू इकडे बांधले. इतकं आगाऊ वासरू झाले, आता गवत खायला लागले. खूप शान समजतो स्वतःला गवत खायला लागल्यापासून. उड्या मारतो मारतो आम्हाला, शेळ्यांना मारतो. मी लागली स्वयंपाकाला चुलीवर. भात घातला शिजत. आज एकादशी असल्यामुळे थोडासाच भात बनवायचा आहे. तसं काय आम्ही कोणी खात नाही एवढा भात जास्त. आणि भात घातला शिजत. गणेशचा झालेला आहे अभ्यास. आत्ताच उठला. दोन दिवस त्यांनी दांडी मारली शाळेला. सर्दी झाली त्याच्यामुळे मी पाठवलंच नाही त्याला. आणि आज दवा दोनदा दवाखान्यातून जाऊन आलेला आहे. इकडे शेंगा फोडायचं काम चालू आहे. आता छान धूर असं झालेलं आहे, त्यामुळे मच्छर चावणार नाहीत. मी शेळ्यांच्यात केला होता, तो पण विजला बहुतेक. आणि पावसाने आज सुट्टी दिल्यामुळं दारात चिकचिक नाही आहे. काळ्या निवांत झोपलाय. हा खरंच सुखी माणूस आहे. ती तिकडं मांजरं बेडखाली बघा तिकडं, आणि इकडं हा काळ्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. गणेशला आलेला आहे आजीचा फोन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.